Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
संदर्भात आता हे मी सांगितलं की हा
पुढे ढकलू नका.
तलाव भरल्यासारखा झालेला आहे. 27-28ला पुन्हा पाऊस दाखवलेला आहे. आता कुठल्या एरियात पडतोय ते निसर्गाचं काय सांगू आपण. 27-28ला पुन्हा पाऊस दाखवला. आज आहे तारीख 24. तर माझं काय म्हणणं आहे की हे जे काही आहे त्यातला जर सांडावा जरा खाली घेतला तर बरं पडेल. तर घेतलंय का नाही?
दादा, आपण खोलीकरण आणि थोडं रुंदीकरण पण केले, काल परवाच केलेलं आहे, पण खाली एकदम कडक मुरुम आहे, त्याच्यामुळे तिथं की लोकांची मागणी की ब्लास्टिंग करून नाही दादा, मग ब्लास्टिंग जर नाही, काय काय लोकांचं म्हणणं आहे की
ब्लास्टिंग नाही करता येणार. ब्लास्टिंग
नाही नाही,
झाड आहे,
नाही नाही
ब्लास्टिंग केलं तर ही इकडे डॅमेज होईल आणि ते फुटून जाईल हादऱ्यानी.
मग रुंदीकरण करता आलं तर अजून करू शकतो आपण रुंदीकरण किंवा मग खोलीकरण
नाही, झाडी
तसं नाही रे बाबा, आता त्याच्यावर इतक्या मोठ्या प्रमाणावर झाडं फोटो तरी दिसत आहे, तर त्याच्यावर चांगल्या पद्धतीनं जरा मुरुम टाकला आणि त्याला मजबूत केलं तर थोडं त्याला आधार मिळेल.
असं. हो हो हो,
सध्या तरी हाच पर्याय.
भरावायला.
बरोबर. पण दादा, सध्या झाडांची एवढी तीव्रता जास्त आहे ना की मुरुम टाकता येणार नाही ना तिथं.
अरे झाडं म्हणजे बारकी
फांद्या
अरे झुडप.
झाडं दिसत आहेत तिथं, अशी मोठी खोडाची झाडं नाहीयेत.
बारके झुडपं. हो, हां हां
आपण साधं कुऱ्हाडीनं तोडू शकतो किंवा चांगला कोयता असेल तर चांगल्या कोयत्याने पण तोडता येईल.
हां, झुडपं
हा, मग ती तेवढा झुडपं जर काढली, झुडपाच्या मुळ्या पण डॅमेज करतात ना तिथं.
हो
त्याच्यातनं एखादा जर सांद मिळाली पाण्याला की तसंच गळ पडेल.
हा. ते दादा, जेवढं शक्य आहे ना तेवढं काढण्यासारखं काय ती आम्ही बरोबर जाऊन काढून
ते बरोबर जाऊन.
आज उघडीप दिसतीये.
घेतो.
हो,
आपण चांगले कोयते जर घेतले आणि ते तळातनं ऊस कसा तोडतो तसा तळातनं तोडायचं आणि ते तळातनं तोडून ते तेवढा जो भराव आहे त्या भरावावरच माल टाकायचा.
हां,
जास्त माल टाकला की त्याला माल टाकताना पण माणसं जाऊन येऊन ते जरा दबून बसेल. बारका जर रोलर असेल तर आणखीन चांगलं होईल.
चालेल, करतो मग दादा, करतो.
आजच्या आजच केलं पाहिजे.
चालेल.
त्याच्यामध्ये निधीची कुठं काही कमतरता असेल तर मी तुम्हाला ती व्यवस्था करतो. मी कलेक्टर, तुम्ही पण आहात, आपल्याला लगेचच ते पैसे थोडेसे उपलब्ध आहे. काल कॅबिनेटमध्ये तातडीची मदत ज्या त्या जिल्हाधिकाऱ्यांना खर्च करायला सांगितलेली आहे. आणि तुम्हाला काही अडचण असेल तर DPC मध्ये पण आम्ही लगेचच परवानगी देतो. थोडेफार पैसे, ह्याला काही जास्त पैसे लागणार नाही. लोक पण सगळे सहकार्य करतील की बाबा ट्रॅक्टर कुणाचे, काय कुणाचं, काय कुणाचं. फक्त माझी तुम्हाला विनंती की आता ही अडचण आहे, अडचणीच्या काळात सरकार तर तुमच्या पाठीशी आहेच, पण तुम्ही पण सहकार्य करा. कधी कधी काय करतात काही विचित्र म्हणजे वेगळ्या विचाराची लोक त्याच्यातनं कसं आणखीन दोन पैसे उकळता येतील असा प्रयत्न करतात. आपण तुमचा हुद्दा काय आहे?
Round of one park.
तुझ्या वर कोण आहे तिथं?
Salunke
ते त्यांना का सांगण्याची गरज आहे का? का आपल्या आपण निर्णय घेऊ शकतो?
मी बोलून घेते ना, मी बोलून घेते आणि मी तिथं माणसं माझी तलाठी सर्कल सगळेच लावून मी करून घेते आणि झुडपं वगैरे.
दादा, आपलं डीसीएफ साहेब जे होशिंग साहेब आहेत त्यांना एकदा मग बोललं तर कसं वाईल्ड लाईफ मध्ये
अरे बोलू ना, आपण बोलू ना, बोलतो.
एक मिनिट. कालच्या कॅबिनेटमध्ये आताच्या अडचणीच्या काळामध्ये कुणी फार नियमावर बोट ठेवण्याचं कारण नाही. पहिल्यांदा माणसं कशी आपल्याला सुरक्षित ठिकाणी नेता येतील आणि एखादा धोका असेल आणि त्याच्यात आता इथं सगळे म्हणतात की गावालाच त्याचा धोका आहे आणि जवळपास चिकटलेला आहे.
त्यांना माहिती. हो.
उद्याचा 27-28चा पाऊस जर दुर्दैवाने पडू नये, पांडुरंगाला प्रार्थना आहे, पण पडला तर पुन्हा प्रश्न येईल ना बाबा.
हो, बरोबर.
मग बरोबर आहे, तर कशाला आणखीन कुठं मी त्याचा नंबर चोबे.
नाही, चालेल, आम्ही बोलतो, आम्ही करून घेतो आणि ते झुडपं वगैरे सगळं.
नाही, काय होतं ताई, आपल्याला फॉरेस्टचं काम करताना थोडंसं ते फार नियमावर बोट ठेवतात.
नाही, झुडपच काढायची आहेत.
बाकीचं कसं तुमचं रेव्हेन्यूचं असेल, PWDचं असेल, जिल्हा परिषदेचं असेल तर आपलं आपण करू शकतो, तो काही प्रश्न येत नाही. आता कुठं बघायचे काही?
हा, इथं बघायचं आपल्याला.
आपण आता रेव्हेन्यू विभागाने निर्णय घेतलाय, पानन रस्त्याच्या करता मुरुम जर लागला तर त्याला रॉयल्टी भरायची नाही, असे निर्णय मुख्यमंत्री परवाचा कार्यक्रम तुम्ही ऐकला असेल. तर पानन रस्ते वाहून गेलेले असल्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी मुलांचं शाळेमध्ये जाण्याचं सगळं प्रश्न निर्माण झालेला आहे. तर तिथं थोडं अजून एक दोन दिवसामध्ये जरासा मुरुम आपलं काढता JCBनी किंवा पोकल्यांनी काढायला यायला लागला की आपण त्याला प्राधान्य देऊ.
देतो. त्यांनी आमच्याकडे सांगितलं की आम्ही तिथं
हे कुठला रे पानन रस्ता इकडे? आता कोण, आता ते मुलांचं
गोरेवाडी रोड आहे, गोरेवाडी.
नाही, आता होते ना इकडे इकडे
काल पण दिलंय की आपण.
इकडे या. कुठला पानन रस्ता म्हणताय तुम्ही?
ते शेरे वस्तीकडचं, शेरे वस्ती
इकडे हा शेरेवस्तीचा.
वाहून गेले साहेब सगळं ते.
तेच विचारतोय ना त्यांना, तेच सांगतोय की बाबा आम्ही ते सगळेच जिथं लोकांना किंवा मुलांना मुलींना शाळेत जावं लागतं अशांना आपण प्राधान्य त्या ठिकाणी देऊ. ठीक आहे ताई, तुमचं काही
सरपंच
कितीची बॉडी आहे?
13ची.
13 अधिक 1 का 13 मध्ये?
पलीकडल्या बाजूला.
हा, काय म्हणताय?
गोरेवाडीमध्ये तर दिलेलं द्यायलाच लागलोय म्हणून मांगीच्या तिथं जिथं गरज पडली तिथं आम्ही ऑलरेडी ज्यांनी मागणी केली त्यांना आम्ही देतो साहेब, खात्री करून.
ठीक आहे, फक्त तो मुरुम त्या त्याच कामाला वापरा.
हो हो, त्याच काम.
आता आपण एकमेकाला सगळे सहकार्य करू, म्हणजे त्याच्यातनं चुकीच्या गोष्टी व्हायला नको. चला चला.
आणि साहेब. दादा.